लोक म्हणतात सुवर्ण पदक जिंकण्यासाठी नशीब लागते, तर असं नाही, लागते ती जिद्द आणि घरचा सपोर्ट. आंतरराष्ट्रीय स्तरावरती कुस्ती स्पर्धेमध्ये ज्यानं नाव कमवलं, देशाचा गौरव जागतिक पातळीवरती वाढवला, तो म्हणजेच सनी फुलमाळी. मूळचा राहणारा बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील हा सनी पुण्यात पोट भरण्यासाठी आलेलं आई वडील कुटुंब पालात राहू लागलं आणि हा पालात राहणारा सनी चमकलाय जग पातळीवरती. होय, तुम्ही खरं ऐकताय, सतरा वर्षाचा सनी सुभाष माळी, भटक्या जमातीमध्ये मोडणाऱ्या हा समाज, या समाजात जन्म झालेला आणि इथून उठवले की तिकडे, तिकडून उठवले की दुसरीकडे, ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी आपला पाल टाकायचा आणि त्या ठिकाणी वास्तव्य करायचं. आई बेंटेकच्या बांगड्या, गळ्यातील, कानातील असं नक्षीकाम असलेले दागिने विकून आणि वडील नंदीबैलचा व्यवसाय किंवा हाताला मिळेल ते काम करून हातावरती पोट भरणारं हे छोटंसं कुटुंब आणि यातूनच आई वडिलांनी जिद्दीनं मुलाला घडवले. हा कुस्तीचा वारसा त्यांना आजोबा पंजोबापासूनच मिळवलेला आहे. राहुल आवारे आदर्श डोळ्यासमोर ठेवून यांच्यासारखाच माझा मुलगा मला घडवायचा आहे हे स्वप्न उराशी बाळगून जिद्दीनं संसार करणाऱ्या बापाचं स्वप्न सनीनं सत्यामध्ये उतरवलंय. कुस्ती स्पर्धेमध्ये पहिली मॅच कोरिया सोबत झाली, त्यानंतर दुसरी मॅच किर्गिस्तान सोबत झाली, त्यानंतर जपान सोबत झाली आणि फायनल मॅच इराण सोबतच्या स्पर्धकासोबत झाली. या सर्व मॅचमध्ये एक हाती त्यानं यश या ठिकाणी मिळवलं. हा गौरव नावलौकिक करण्यासारखा आहे. सर्व मॅच वन साइड जिंकून सुवर्ण पदकाला गवसणी घातली. या प्रवासात त्याला सुरुवातीला जो देव माणूस भेटला त्याचं नाव आहे लोणीकंदमधील संदीप आप्पा भोंडवे. यांच्या तालमीत त्यानं कुस्तीचे धडे घेतले, धडे गिरवले आणि सनीला त्या आप्पांनी दत्तक घेतलं आणि यशापर्यंत पोहोचवलं. विद्यार्थी मित्रांनो, जब सपना देखोगे तो मुश्किल हजार आएंगे, लेकिन जो मंजर बड़ा खूबसूरत होगा जब कामयाबी शोर मचाएगी. आयुष्यामध्ये यश मिळवण्यासाठी, आयुष्यामध्ये यशाचं शिखर गाठण्यासाठी, आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण रात्रंदिवस कष्ट करतोय. या कष्टाचं चीज करायचं असेल, आईवडिलांच्या घामाचं या ठिकाणी चीज करायचं असेल तर रात्रंदिवस कष्ट केल्याशिवाय यामधून जे मिळणारं फळ आहे ते फळ म्हणजेच ही जी काय पोस्ट, तुमचं जी ड्रीम पोस्ट आहे ती मिळवल्याशिवाय गत्यंतर नाही. यश हे घरी बसून आणि मनात कल्पना करून मिळत नाही. त्यासाठी रात्रंदिवस कष्टाची, त्यागाची, परिश्रमाची, जिद्द आणि चिकाटीची खूप गरज आहे.
हे सर्व गुण तुमच्या अंगी प्रत्यक्षात तुम्ही अवलंबल्याशिवाय, कृतीमध्ये उतरवल्याशिवाय तुम्हाला हे शक्य नाही. यावर्षी तुम्हाला तलाठी व्हायचंय आणि तलाठी पदाला गवसणी घालण्यासाठी, तुमचं सरकारी नोकरीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांच्या सेवेमध्ये talathi factory हा प्लॅटफॉर्म बाळासाहेब शिंदे सरांच्या मार्गदर्शनाखाली सुरू केलेला आहे. विद्यार्थ्यांच्या हिताखातर विद्यार्थी घडावा, विद्यार्थी यशापर्यंत घेऊन जावा, विद्यार्थ्याच्या कष्टाला फळ मिळावं, विद्यार्थ्याचं विजय उत्सव साजरा व्हावा, हा सोनेरी क्षण विद्यार्थ्याच्या आयुष्यामध्ये यावा म्हणून बाळासाहेब शिंदे सरांनी रोज पहाटे साडेसहा वाजता यूट्यूब लाईव्ह घेऊन विद्यार्थ्याला मार्गदर्शन करण्याचं ठरवलं. आणि आज तागायत ते जसा हा talathi प्लॅट फॅक्टरी हा प्लॅटफॉर्म सुरू झाला तेव्हापासून हा लाईव्ह सकाळी पहाटे साडेसहा वाजता घेत आहेत. त्यानंतर विद्यार्थ्याच्या मागणीनुसार हा लाईव्ह संध्याकाळी सुद्धा चालू केलेला आहे. कारण माझा विद्यार्थी घडला पाहिजेत, माझा विद्यार्थी शिकला पाहिजेत, माझा विद्यार्थी यशापर्यंत गेला पाहिजे, त्याचं स्वप्न हे सत्यामध्ये उतरवलं पाहिजेत, ही तळमळ आणि हाच ध्यास घेऊन सर या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी झटतायत. एवढंच नव्हे तर बाळासाहेब शिंदे सरांनी सर्वांसाठी एक बॅच देखील लॉन्च केली, ती तलाठी मिशन बॅच विद्यार्थ्यांच्या सेवेमध्ये एक नोव्हेंबर पासून दाखल झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना वाटतं की या बॅचला प्रवेश घ्यावा आणि माझ्या अभ्यासामध्ये योग्य पारदर्शकता, योग्य दिशा मिळावी आणि माझ्या मनातील जे काही प्रश्न असतील ते प्रश्न त्या माध्यमातून सोडवावेत, मला जे काही कमतरता वाटती ती कमतरता भरून काढावी आणि मी त्या तलाठी पदासाठी लायक व्हावं, अशा विद्यार्थ्यांसाठी बाळासाहेब शिंदे सरांच्या संकल्पनेतून ही तलाठी मिशन बॅच या ठिकाणी एक तारखेपासून सुरुवात झालेली आहे. तलाठी फॅक्टरीच्या या ॲप्लिकेशनमध्ये ती बॅच तुम्हाला पाहायला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, यश हे काय असंच घरी बसून मिळत नाही, यश हे काय मनातल्या कल्पना करून मिळत नाही. त्यासाठी सातत्य, आत्मविश्वास आणि घरचा सपोर्ट आणि तुमची कष्टाची तयारी असावी लागते आणि ही तयारी तुम्हाला यशापर्यंत घेऊन जाणार आहे. तुमचं निवड यादीमध्ये नाव येईल, तो जल्लोष, तो सोनेरी क्षण इतिहासामध्ये लिहून ठेवण्यासारखा असावा, याच करता आमचा हा हट्टास आहे. शेवटपर्यंत विद्यार्थी यशस्वी होण्यासाठी talathi factory हा प्लॅटफॉर्म विद्यार्थ्यांसोबत त्याच्या पाठीशी खंबीर उभा राहणार आहे. नक्कीच तुम्ही या प्लॅटफॉर्मला जोडले जा आणि तुमच्या यशामध्ये आमचाही एक थोडासा आधार म्हणून आमचाही सहभाग असू द्या. धन्यवाद.